देश आपला सोडो न कोणी, नातं आपलं तोडो न कोणी. हृदय आपलं एक आहे, देश आपली जान आहे, ज्याबद्दल आपल्याला अभिमान आहे. महाराष्ट्र तसेच तमाम भारतवासियांना पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शाह बिल्डर अँड डेव्हलपर्स. आमचा पत्ता एफ सतरा अठरा एकोणावीस, Deolali plaza, H D F C बँकेजवळ, लॅम रोड, देवळाली कॅम्प, नाशिक. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस चौवेचाळीस बावीस शून्य शून्य तसेच चौऱ्याण्णव तेवीस सत्त्याण्णव अठरा नव्याण्णव.